नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत एकदम झणझणीत अशी रेसिपी शेअर करणार आहे. ती म्हणजे तुरीच्या सोल्याची आमटी. एकदम सोप्या पद्धतीमध्ये बेसन न वापरता, बरेचशी लोकं दाटपणा येण्यासाठी बेसन वापरतात, आपण बेसन न वापरता एकदम घट्ट अशी आमटी बनवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. तर इथे ना सगळ्यात आधी मी काय केलं, एक वाटी सोले घेतलेले आहेत आणि हे सोले एकदम फ्रेश आहेत, आजच तोडून आणलेले आहेत शेतातनं. तर इथे बघा, याला छान असं मी भाजून घेते. खूप जास्त नाही भाजायचं आहे, जर जास्त भाजण्यात गेलं ना तर आमटीचा जो कलर आहे तो चेंज होऊ शकतो आणि चवीत पण फरक पडतोच. तर इथे बघा परफेक्ट असं मी भाजून घेतलेलं आहे, जास्त काळे नाही आहेत, तर मी काढून घेतलेलं आहे आणि लगेच यामध्ये पाणी टाकून घेते आणि याला धुवून घेते. आणि त्यानंतर इथे मी हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत. या हिरव्या मिरच्या खूप तिखट आहेत, त्यामुळे मी थोड्याशा कमीच घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला जेवढं झणझणीत खायचे त्या अनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आणि मिरच्या टाकून इथे मी वाटण मस्त असं खलबत्त्यात वाटून घेतलेलं आहे, कारण मिक्सरमध्ये वाटलं तर ती चव नाही येणार जी आपल्याला हवी असते. शक्यतो खलबत्त्यातच वाटलं गेलं पाहिजे. त्यानंतर इथे तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यात जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला, आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकली आणि छान असं याला खरपूस भाजून घेतलेलं आहे, म्हणजे परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर यात मी एक मोठ्या साईजचा टमॅटो कट करून घेतला होता, तो पण यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर यात मी चवीपुरतं मीठ टाकते आणि छान असं टमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यात मी हळद टाकून घेतलेले, त्याचबरोबर गरम मसाला टाकून घेतलेला आहे. जास्त का मसाल्याची गरज नाही पडत याला, आणि जेवढे कमी मसाले वगैरे असतात तेवढंच ही आमटी खायला चव देते, तेवढीच टेस्टी बनते. उगाच मसाले टाकून आमटीची चव बिघडवायची काहीही गरज नाही आहे. एकदम कसं ना, कधी कधी नॅचरल ज्या गोष्टी असतात ना, म्हणजे नॅचरल चव जी असते त्याची जी ओरिजिनल चव असते तीच खूप महत्त्वाची असते. उगाच मसाले टाकून त्याला खूप असं मसालेदार करायची काहीही गरज नाही आहे. तर यात फक्त मी अर्धा चमचा गरम मसाला टाकला होता. टमॅटो एकदम छान सॉफ्ट झालेले आहेत. त्यानंतर जे सोले मी वाटून घेतले होते हिरवी मिरची टाकून, ते यात छान असं मी टाकून घेते आणि परतून घेते. तुम्हाला जर एकदम अशी घट्ट किंवा अशी सुकी करायची असेल तर तुम्ही या स्टेजला उगाच थोडंसं पाणी टाकून याला वाफ काढून घेऊ शकता, पाच दहा मिनटं शिजवून. जर तुम्हाला सुकी डब्यासाठी वगैरे करायची असेल किंवा मग घरी खाण्यासाठी करायची असेल तर रस्सेदारच छान लागते जास्त. तर तर इथे बघा छान असं मी परतून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही आहे, गरम पाणीच टाकायचं आहे.
तरी ते मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मसाला आणि सोल्याचं जे वाटण होतं छानपैकी मिक्स झालेलं आहे. आणि आता यामध्ये मी मला जेवढं आवश्यकता आहे तेवढं मी यात पाणी टाकणार आहे. तुम्हाला जेवढी घट्ट करायची आहे किंवा जेवढी पातळ करायची आहे आमटी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. मला मीडियम करायची होती, म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि आता आपल्याला याला छान असं कमीत कमी दहा मिनटं मीडियम फ्लेमवरती उकळून घ्यायची आहे. लक्षात असू द्या, आपण जेव्हा ही आमटी बनवतो ना, आपण याला जेवढं जास्त वेळ उकळून घेऊ तेवढी याला जास्त चव येते. त्यामुळे कमीत कमी आपण याला दहा मिनटं मीडियम फ्लेमवरती छान असं उकळून घेणार आहोत. तर बघू शकता यामध्ये बेसन नाही, काही नाही का. तर बरेच लोकं काय करतात, दाटपणा येण्यासाठी यात बेसन टाकतात, तर यात बेसन टाकायची काही गरज नाही आहे. तुम्ही बघू शकता एकदम असं ओरिजिनल जी टेस्ट असते तीच याला येणार आहे. यामध्ये बेसन नाही काय नाही, एकदम परफेक्ट अशी घट्ट झालेली आहे आणि खूप छान टेस्टला लागते ही. वरनं मी कोथिंबीर टाकलेलं आहे आणि आता मी गॅस बंद करते का तर मी दहा ते पंधरा मिनटं याला छान अशी उकळून घेतलेली आहे आणि थंड झाल्यावर अजून ही थोडीशी घट्ट होणार आहे. तर इथे बघू शकता परफेक्ट अशी आपली जी तुरीच्या सोल्याची आमटी आहे ती बनवून तयार आहे. तर तुम्ही पण अशीच बनवता का? आणि यामध्ये ना मेथी पण बरेच टाकतात, मेथी टाकल्यावर पण खरंच खूप छान टेस्ट येते. मी स्वतः मेथी टाकून बनवते, पण सध्या माझ्याकडे अवेलेबल नव्हती त्यामुळे मी टाकली नाही. मेथीने पण खूप छान टेस्ट येते. तर हे बघा थंड झाल्यावर पण हे अजून छान अशी घट्ट झालेली आहे. तुम्ही याला भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. खूप मस्त अशी लागते. तर तुम्ही पण अशीच बनवता का नक्की कमेंटमध्ये सांगा.